Sindhudurg academy, engineer doctor होण्याचा राजमार्ग. 10वी नंतर स्टेट बोर्डसह JEE, नीट, MH CET, नाटासाठी इंटिग्रेटेड बॅच सुरू. हैदराबाद, चेन्नई, मुंबई, कोटा येथील तज्ज्ञ प्राध्यापकांचे मार्गदर्शन. डिजिटल स्मार्ट बोर्डसह AC classroom. 6 वर्षांची यशस्वी परंपरा. आमच्या संस्थेतील 82 विद्यार्थ्यांना मेडिकल तर 134 विद्यार्थ्यांना इंजिनिअरिंगला प्रवेश. पत्ता: इंद्रायणी शिक्षण प्रसारक मंडळ संचलित पुष्पसेन सावंत सायन्स ज्युनियर कॉलेज, वाडी उमरमळा, मुंबई गोवा महामार्ग, ओरोस. संपर्क 9158788345, 8788101853.
आज 25 जून आहे आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी आरोप केला नाही आहे, पण सत्य सांगितलेलं आहे की आपल्या भारत देशामध्ये खऱ्या अर्थाने संविधानाची कोणी गळचेपी केली असेल, आणीबाणीचा अनुभव या सामान्य जनतेला कोणी दिला असेल तर ते केवळ काँग्रेसमुळेच आहे आणि इंदिरा गांधीजींमुळेच आहे. आमच्यावर भारतीय जनता पक्ष आणि आमच्या प्रधानमंत्रीजींवर संविधान विरोधचा जो आरोप हे लोक करतात, पण ह्यांना किंचितची पण अगर लाज असेल तर आजचा जो काळा दिवस जो आपण सगळेजण साजरा करतो, जिथे लोकांना मोकळं फिरण्याचा अधिकार नव्हता, पत्रकारांना जेलमध्ये टाकलेलं, असंख्य विरोधी पक्षाच्या महत्वाच्या नेत्यांना जेलमध्ये टाकून कोंबून ठेवलेलं, तो जो अनुभव, तो जो दिवस, जो जो काळा दिवस आपल्या भारताने बघितलेला आहे, त्याचं एकमेव कारण आहे, एकमेव त्याचं कारण आहे की राष्ट्रीय काँग्रेस आणि इंदिरा गांधी. म्हणून आमच्या देवेंद्र फडणवीसजींनी जो आरोप नाही सत्य सांगितलं आहे त्याबद्दल आणि संविधानाच्या पुस्तकं फिरून संविधानाचं पुस्तक दाखवण्यापासून काँग्रेसच्या नेत्यांना लाज वाटली पाहिजे, कारण का ह्या संविधानाला गालबोट लावण्याचं काम, काळा धब्बा लावण्याचं काम ज्यांनी केलं असेल ते राष्ट्रीय काँग्रेसनी आणि इंदिरा गांधीजींनी, जे राहुल गांधीजींच्या आजी होत्या त्यांनी केलेलं आहे.
सर, मध्य प्रदेशच्या धर्तीवर आता महाराष्ट्रात लाडकी बहीण हा योजना राबविण्याच्या अंतिम टप्प्यात आलेला आहे. मुख्यमंत्री त्याची अंमलबजावणीच्या प्रोसेसमध्ये आहेत आणि आगामी पावसाळी अधिवेशनात हा घोषणा देखील होण्याची शक्यता आहे.
लाडली बहिणा नावाची एक महत्वाकांक्षी योजना जी आदरणीय शिवराज चव्हाण साहेबांनी मुख्यमंत्री असताना मध्य प्रदेशमध्ये सुरू केली, ज्याचा फायदा असंख्य माता भगिनींना झाला, आर्थिक समृद्धी त्यांच्या घरामध्ये आली. आता मला आमच्या राज्य सरकारचं, महायुती सरकारचं कौतुक वाटतं, अभिमान वाटतं की अशी चांगली योजना आज आपल्या राज्यामध्ये पण ते सुरू करणार आहेत. राज्यामध्ये आपल्या माता भगिनींना पण आता हे आर्थिक आधार या लाडली बहन या योजनेमुळे भेटणार आहे आणि त्याची अतिशय योग्य अंमलबजावणी आमचं राज्य सरकार करेल, जेणेकरून समाजाच्या आमच्या प्रत्येक माता भगिनींपर्यंत ही योजना पोहोचेल, त्यांना त्यांचे हात आर्थिक बळकट होतील असा माझा ठाम विश्वास आहे.
सर, पण असाच प्रश्न निर्माण होतो की त्यामुळे 15 ते 20 कोटींचा खर्च जो आहे तो राज्याच्या तिजोरीवर पडणार.
बघा, महाराष्ट्र राज्य एक प्रगत राज्य आहे. आपल्या राज्याची क्षमता आहे की अशा पद्धतीची महत्वाची योजना आपण सुरू करू शकतो, राबवू शकतो, अंमलबजावणी करू शकतो. म्हणून मला विश्वास आहे अजितदादा पवार असतील, आमचे देवेंद्रजी फडणवीस असतील आणि आमचे मुख्यमंत्री साहेब असतील, हे ह्या योजनेला अतिशय योग्य पद्धतीने त्याचा अंमलबजावणी करतील आणि माता भगिनींना यांचा फायदा पोहोचून देतील.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.